अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. चिपी येथील बॅरिस्टर नाथ पै विमानतळाबाबत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. फ्लाय एक्याण्णव या कंपनीनं पुढाकार घेऊन चिपी येथून काही महत्त्वाच्या शहरात विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीचे अधिकारी आशुतोष चिटणीस, नैमिष जोशी आदींनी Kudal M I D C rest house इथं M I D C industries association, व्यापारी महासंघाचे पदाधिकारी आणि उद्योजकांची मीटिंग घेऊन ही कंपनी चिपी विमानतळावरून सुरू करत असलेल्या विमानसेवेची माहिती दिली. सुरुवातीला कंपनी बेंगलोर, हैदराबाद, पुणे या ठिकाणी सेवा सुरू करणार आहे. त्यानंतर काही तांत्रिक समस्या, हवाई उड्डाण मंत्रालयाच्या आवश्यक परवानग्या मिळाल्यानंतर जळगाव, मुंबई, शिर्डी, तिरुपती इथेही सेवा सुरू करणार आहे. त्यासाठी कंपनीचे विविध विभागातील अधिकारी काम करत असून जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बेंगलोर आणि हैदराबाद इथं सेवेचा प्रारंभ करणार असल्याची घोषणा कंपनीचे मुख्य महसूल अधिकारी आशुतोष चिटणीस यांनी केली. तसेच उद्योजकांची मागणी विचारात घेऊन काही प्रमाणात कार्गो सेवेचाही प्राधान्यानं कंपनी विचार करत असून त्यावरही काम सुरू असल्याचं सांगितलं.
पाच वर्षाचा प्लॅन आहे. तर पुढचा पाच वर्ष आम्ही, म्हणजे दुसऱ्या वर्षी आम्ही नॉयडाला, म्हणजे नवीन जे एअरपोर्ट आहे ते जेवरला, तिथे आम्ही जाणार. मग तिसऱ्या वर्षी नवी मुंबई, चौथ्या वर्षी भुवनेश्वर आणि मग पाचव्या वर्षी बँगलोरला, जोपर्यंत बँगलोरचं नवीन एअरपोर्ट चालू होईल. नवीन एअरपोर्टमध्ये तिसरं टर्मिनल चालू होतं. तर असा पाच पाच वर्षाचा आमचा प्लॅन.
याबाबत असोसिएशनचे माजी अध्यक्ष आनंद बांदिवडेकर, कार्यवाह ॲडव्होकेट नकुल पारसेकर, उपाध्यक्ष डॉक्टर नितीन पावसकर, विशेष निमंत्रित संतोष राणे, पदाधिकारी, हॉटेल आर एस एनचे मालक राजन नाईक, शशिकांत चव्हाण, व्यापारी संघाचे नितीन वाळके यांनी विमानसेवेबाबत अनेक मुद्दे उपस्थित केले. या सर्व मुद्द्यांवर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तपशीलवार माहिती दिली. तसेच विमान तिकिटाच्या दराबाबत आश्वस्त केलं. बॅरिस्टर नाथ पै विमानतळाचा योग्य वापर करून विमानसेवा सुरू करण्याचा घेतलेला निर्णय योग्य असून या जिल्ह्यातील उद्योजक निश्चितच विमान कंपनीला सहकार्य करतील असा विश्वास असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर यांनी व्यक्त केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.